नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी आले आहे सिन्नर तालुक्यातील भरतपूर गावामध्ये दूध धंद्याचे आधुनिकीकरण करून त्याचे औद्योगिकरणात रूपांतर करणाऱ्या शेतकऱ्याकडे.
नमस्कार, माझं नाव वैभव शिवलाल कारले, राहणार भरतपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सर, तुम्ही या दूध धंद्याचं किंवा ह्या गायींचं मॅनेजमेंट स्वतः बघता का?
हो, स्वतः बघतो. दूध धंदाचा असा आहे की याचं व्यवस्थापन आपल्याला स्वतःच करणं गरजेचं आहे, कारण हा धंदा दुसऱ्याच्या भरोश्यावर अवलंबून ठेवताच येत नाही. जसं आम्ही सुरुवात 2017 पासून केली, 2017 पासून आज 24 चालू आहे, आजपर्यंत आम्ही याचं व्यवस्थापन घरातले माणसं आणि आम्ही स्वतःच करतो.
अच्छा सर, तुम्हाला कसं वाटलं की या व्यवसायात मी यावं किंवा मग ह्या व्यवसायाची सुरुवात मी करावी? कारण आता तरुण वर्ग जर पाहिला तर तो सहसा बघतो आपण की नोकरी किंवा इतर काही उद्योगधंदे याकडे वळालेला असतो. पण तुम्हाला कसं वाटलं की मी स्वतः गायींचा व्यवसायातून करू शकतोय, स्वतः पुढे जाऊ शकतो यातून?
सुरुवातीला 2017च्या अगोदर आमच्याकडे 5 एकर डाळिंबाचा बाग होता. ऊसाची शेती करायचो आम्ही, सगळेच पिकं घ्यायचो, पण त्याच्यात परवडत नसायचं. 5 एकर डाळिंबाचा बाग आम्हाला फक्त 1 वर्ष त्याच्यातून पैसा भेटला, बाकी सगळं म्हणजे औषधाचे दुकानदाराचे पेमेंट त्याच्यातच जायचं सगळं. तर मग हळूहळू हळूहळू आमच्याकडं 2017 नंतर 17ला आम्ही एक गाय घेतली, त्यातून हळूहळू आम्ही वाढवत गेलो, त्याच्यातून पैसा पण भेटत गेला आणि मग धंदा पण वाढत गेला आणि गायांची संख्या पण हळूहळू वाढत गेली.
अच्छा सर, आता आपल्याकडे किती गायी आहेत?
आता लहान मोठ्या जवळपास 125 गायी.
याचं सगळ्याचं मॅनेजमेंट करताना तुम्हाला असं कधी ताण जाणवला का या गोष्टींचा?
जोपर्यंत आम्ही सुरुवातीला यांत्रिकीकरण केलेलं नव्हतं या धंद्याचं तोपर्यंत होत असं, पण जसं आम्ही हळूहळू सुविधा म्हणजे वाढवत गेलो, यांत्रिकीकरण करत गेलो, त्याच्यानंतर याचं म्हणजे मॅनेजमेंट करायला अगदी सोपं होतं.
यांत्रिकीकरण केलं म्हणजे नक्की तुम्ही काय केलं?
गोठ्यामध्ये अगोदर सुरुवात जेव्हा केली तेव्हा आमच्याकडे milking machine नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही milking machine घेतलं, म्हणजे हाताने दूध काढायचं ताण मिटला तिथं. त्याच्यानंतर गायांना म्हणजे म्युझिक सिस्टम केलंय, त्याच्यानंतर फॅन वगैरे आहे, गायांना टेम्परेचर मेंटेनसाठी फॉगर वगैरे सिस्टीम लावलेली आहे. आणि चारा बारीक करण्यासाठी आपल्याकडे chaff cutter आहे. गायांना बसण्यासाठी आपण सह्याद्री कंपनीच्या रबर मॅट देखील वापरतो. जवळपास 100 रबर मॅट आहे आता आपल्याकडे सह्याद्री कंपनीच्या.
त्यातून गायींना आराम मिळतो का?
नक्कीच नक्कीच. सुरुवातीला जेव्हा माझ्याकडे रबर मॅट नव्हते तेव्हा गाया पायांना घासणं वगैरे किंवा सडांना आजार व्हायचे, कासेला आजार व्हायचे. पण जेव्हापासून आपण सह्याद्रीचे मॅट घेतले तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला झाला.
आता तुमचं किती दूध जातं या गायांना?
जवळपास आता 125 पैकी 60 गाया मिल्किंगला आहे, तर त्याच्यातून 650 लिटर पर डे,
त्या एवढं 650 लिटर दूध जे तुमचं उत्पन्न होतं त्याचं तुम्ही त्यातून काय करता?
400 लिटरच्या आसपास माझं स्वतःचं आउटलेट आहे, तिथं आउटलेटला सेल होतं 35 रुपये पर लिटरनी. आणि बाकीचं जे उरतं त्याचं आपण फूड प्रोसेसिंग करतो, म्हणजे दुधाचे बाय प्रॉडक्ट तयार करतो.
कोणते कोणते प्रोडक्ट तयार करता तुम्ही?
जवळपास आपण सगळेच बाय प्रॉडक्ट चालू केले आहे, श्रीखंड, लस्सी, पनीर, आम्रखंड, दही.
तुम्ही आता सांगितलं की ₹35 लिटर प्रमाणे तुम्ही दूध विकता. आता बाहेर जर दुधाचा दर पाहिला तर तो 28 लिटर आहे. तर तुम्ही ₹35 लिटरने दूध म्हणजे कसं विकता किंवा मग त्याला तेवढी मागणी येते का?
नक्कीच मागणी आहे. सुरुवातीला आता माझं आउटलेट चालू करून 3 वर्ष झाले. सुरुवातीला जेव्हा मी चालू केलं तेव्हा 45 रुपये प्रमाणे विकायचो, पण आता दुधाचे रेट मार्केटनुसार थोडेसे कमी केले मी. मागणी आहे, जो म्हणजे चांगलं आपण दूध जसं ताजं काढूनच सकाळचं दूध सकाळी जातं, सकाळचं संध्याकाळचं दूध संध्याकाळी जातं, त्याच्यामुळे ताज्या दुधाला मागणी आहे.
तुम्ही आजकालच्या तरुण पिढीला काय तुम्ही संदेश द्याल की तुम्ही कशा प्रकारे शेतीकडे वळलं पाहिजे किंवा मग कशा प्रकारे तुम्ही नवीन उद्योग अशा प्रकारे चालू कराल, यासाठी तुम्ही काय सांगाल तरुण वर्गाला?
हा तरुण पिढीसाठी हा जो दूध धंदा म्हणजे एक वरदानच आहे, कारण त्याच्यातून प्रॉफिट तर नक्कीच आहे. दूध म्हणजे दूध पिकवून दूध तयार करताना तुम्ही फक्त दूध काढून आणि डेअरीला देऊ नका, त्याचं प्रोसेसिंग करा. कारण दुधाची प्रोसेसिंग करा, कारण त्याच्यातून तुम्हाला डबल डबल प्रॉफिट भेटणार आहे. कारण तुम्ही साधारणतः आत्ताचं समजा 35 रुपये लिटर प्रमाणे जर दूध विकलं तर तुम्ही फक्त दूध विकणार, त्याला प्रोसेसिंग केलं तर 35 रुपये लिटरचं 1 लिटर दूध घ्या, त्याला फक्त खराब करून विकायचं, म्हणजे त्याचं दही करून विकलं तर तुम्ही 80 रुपये लिटरने विकणार आहे. 80 रुपये लिटर दही घ्या, त्याचं तुम्ही प्रोसेसिंग केलं, लस्सी केली तर त्याचं 150 रुपये लिटर प्रमाणे लस्सी विकणार आहे. म्हणजे तुम्ही प्रोसेसिंग करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
धन्यवाद सर.
धन्यवाद.